नमस्कार शेतकऱ्यांनो, हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. यादी चेक करा. महाराष्ट्र राज्य सरकारने धान्य उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतलेला ऐतिहासिक निर्णय आता प्रत्यक्षात उतरू लागला आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर सरकारने घोषित केलेल्या प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचा बोनस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट जमा होण्यास अखेर सुरुवात झाली आहे. या योजनेसाठी सरकारने एकूण अठराशे कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर केला असून अनुदान शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. तुमचा जिल्हा पहिल्या टप्प्यामध्ये आहे का? असल्यास लगेच यादीमध्ये नाव तपासा आणि तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत का नाही ते आता चेक करा. शेतकरी बोनस अनुदान योजनेची ठळक माहिती. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेल्या या योजनेचे महत्त्वाचे तपशील खालीलप्रमाणे. अनुदानाची रक्कम प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस, जास्तीत जास्त दोन हेक्टरासाठी चाळीस हजार रुपयेपर्यंतचा लाभ. मंजुरी निधी योजनेसाठी राज्य सरकारने एकूण अठराशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पैसे जमा होण्याची पद्धती रेशनऐवजी आता थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत. पात्र निकष आदिवासी विकास महामंडळ किंवा जिल्हा मार्केटिंग फेडरेशन धान्य विक्रीसाठी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळणार आहे. खरीप हंगामाच्या पेरणीपूर्ण या निधीची अपेक्षा होती, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे निधी जमा होण्यास थोडा विलंब झाला होता. मात्र आता सर्व अडथळे दूर झाले आहेत. वितरण कधी सुरू झाले तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होण्यास ही सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये गोंदिया, भंडारा आणि नाशिक या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना निधी वितरित केला जात आहे. उर्वरित धान्य उत्पादक चौदा जिल्ह्यामध्ये देखील लवकरच ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल अशी माहिती ही शासनाकडून मिळाली आहे. या अनुदान निधीमुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन गरजा आणि पुढील शेती कामांसाठी मोठी मदत मिळणार आहे. या दीर्घकालीन प्रतीक्षेनंतर मिळालेल्या मदतीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तुमच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान जमा झाले का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.